नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. Digras येथे एकवीस जूनला मोहनाबाई कन्या विद्यालयाच्या प्रांगणात आंतरराष्ट्रीय योग दिवस साजरा होणार. माजी नगराध्यक्ष विजयकुमार बंग यांच्या अध्यक्षतेखाली पंधरा जून रोजी आंतरराष्ट्रीय योग दिवस साजरा करण्याच्या उद्देशाने विचार विनिमय सभा संपन्न झाली. या सभेमध्ये एकवीस जून रोजी सकाळी पाच वाजून तीस मिनिटांनी शहरातील मोहनाबाई कन्या विद्यालयाच्या प्रांगणात आंतरराष्ट्रीय योग दिवस साजरा होणार आहे. दिनबाई विद्यालय, मोहनाबाई कन्या शाळा, नारायणराव कोशटवार high school, Anjanabai Jadhav school, Leelabai Asegaonkar Montessori school, बाबू कला नाभ वाणिज्य व बापा विज्ञान महाविद्यालय, प्रभात क्रीडा मंडळ, पतंजली योग समिती, आर्ट ऑफ लिव्हिंग, माणुसकीचा सेतू, तालुका माहेश्वरी समाज, श्री मल्लिकार्जुन महादेव संस्थान, Lions Club Digras, doctor association, Jijau brigade, Sakhi Manch, Aryavaishya Samaj, Inner Wheel club, विश्व मांगल्य ग्रुप, दिग्रस माळी संघटना इत्यादींच्या संयुक्त उपक्रमाने आंतरराष्ट्रीय योग दिवस साजरा होणार आहे. ज्यांना या योग शिबिरात सामील व्हायचे आहे त्यांनी सोबत चादर, पाणी बॉटल, नॅपकिन आणावे, तसेच अंगात ढिल्ले कपडे असावे, असे आवाहन आयोजकांनी केले आहे. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.